तर आता आज आमका वहिनीकडे स्पेशल अशी मेजवानी असा. वहिनीन काय केलं ना, वहिनी काय केलं जेवण? काळ्या वाटाण्याची भाजी आणि इकडे कोबी कापून ठेवलेली आहे, कोबी बटाटो, आणि इकडे डाळ लावलेली आहे मस्त वेगळी. हा चमचा पाहिजे, थांब. हा बघ काकी देते चमचा. तर मस्तपैकी बाहेर असं पाऊस पडता आणि बघा डाळ कुठे लावणार आहे? इकडे गप्पा गोष्टी चालल्या आहेत. आणि आमचा दादा, मोठा दादा. ए
नाही काकी येत म्हणून.
काय ते?
12 ते 1:30
हा? डाळिंब, डाळिंब, डाळिंबी खा. ताई आणि नेहमीप्रमाणे ताई हय भांडी घासता आणि सगळीकडे ताई भांडीच असत असता. काय गो, जेवण करून म्हणजे कंटाळा असणारी माणसं भांडी घासत असतात. वहिनी बघ कसं गेलो हा. बॉम्ब लावतो धावा.
त्याच्याकडे सांगते काय रोज
आता पुरींचा पीठ बनवून घेता ताई. आणि वहिनीन काय बाकीचं सगळं जेवण केलं ना, काय एवढं आमका टेन्शन नाही. आणि श्रीखंड काय आणलेला, वहिनी गुलाबजाम करणार होती पण काल वहिनी बाहेर गेली त्याच्यामुळे गुलाबजामचा राहिला, तर नेक्स्ट टाइम. आज नॉनस्टॉप पाऊस पडतो, सकाळपासून जो सुरू हा तो पाऊस गेलोच नाही, नॉनस्टॉप पाऊस चालूच असा. आणि आता सगळी मोबाईलवर कामाक लागली आहेत, ऑनलाईन सगळ्यांचा काम हा. ह्यो बबली सगळ्यांची कामं चालू आहेत, भाईचा पण, शतूचा पण. शतू काम करतोय. <laughs> सगळ्यांची कामं चालू आहेत आणि बाहेर पण नाही बसले दोघे जण कामं करतात. 11:30.
हो, मल्लर नाही फोडली की काय? पाऊस एवढा आला आणि सगळा नुसता बुळबुळीत झाला आकड्या. सगळा आम्ही ह्या हल्लीच काम करून घेतला ना ह्याचा चिरे लावून. तर आमची एक चुकी काय झाली माहिती आहे, वरती सिमेंट लावता नाही होता, तर आम्ही सिमेंट लावलं आणि सगळं आता बुळबुळीत होता. ही बघा, ही काम करता कडे ब्लिचिंग पावडर टाकता. भयानक पाऊस. तर ब्लिचिंग पावडर टाकल्याशिवाय काय पर्यायच नाही हा. सावकाश. चतुर्थी हा आणि या पावसाने एवढा धुमाकूळ केला ना, ना वाटत पण नाही काही बाहेर पण जाऊ सारखा. कोणी कोणी बोलवलं नाही या सबस्क्रायबर, तर आता बघूया कधी जावतो या मुहूर्त मिळता. कोणी कोणी बोलवलं नाही या गणपती बघूया गणपती बघूया, तर बघूया कधी जाऊ मिळता. आता या पावसात ना काही बाहेर पण पडेन सारखं वाटत नाही. मी झाडू आहे, मी झाडून देऊ.
धरून राव फक्त. हा वत आहे तिथं. हां हां, ह्याची जाऊन दे सगळे. हां गेला बघलं. लाव परत. ही आमची नैना आहे, सारखी कामच करत असते. सारखी नुसती साफसफाई जास्त असते तिची. हे आमचे नातू आहेत दोघ जण, ते बघा तिकडे. ते बघा, ते तिकडनं बघतायत आम्हाला दारावरून. मजा बघतात आमची, ते बघा.
बोलणार मीच आहे ग. चला आता पुरी करूया आपण, कारण आपल्याकडे श्रीखंड पुरीचं बेत, त्याच्यासाठी पुरी लागतो, आता पुरी लागूया.
थांबा, टाकून दिलं ना. टाकून.
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा आता. जय जय रघुवीर समर्थ. सेवा करपाय माझे
गणपती बाप्पा.
बघूया नाहीतर याच्यानंतर डिश मध्ये घालताय. राहू दे, मग अशीच घालताय. हो ना, मग अशीच बघा. ए बबली, इकडे तू आणि बाबू बस.
तू बसून घे.
हा, बस ना.
मी बोलतो, ताटात बसतो, ताटात बसतो. ते लहान पोरं सांगतात त्या नळीयो.
तुम्ही आज मुंबईत दिलात ना खास.
जा, जा,
नाही नाही, बस. हा नाही ना.
चला, बाकी सगळे बाहेर बसलेत, आम्ही आता आतमध्ये जेव बसून मस्तपैकी जेवता. बहिणी, मस्त आला जेवणा बरोबर.
बघा, सगळे ना जमले आहोत हौजी खेळाक.
तर बघूया जिंकता काय.
जिंकण्याच्या ह्याच्यात दोनदा हरून झाला हो. आर्या जाऊन जाऊन पैसे आणता पण जिंकत तर काय नाही.
आता आर्य जिंकणार आहे.
बाबू एकदा जिंकलेलो, बाबूचे पैसे आम्ही परत लावले, ते हरलो.
दादा, आर्य जिंकला तर दादा उद्या सगळ्यांना वडापाव देणार.
आणि आर्या हरला तर आर्या सगळ्यांकडे देणार.
आर्या आर्या दीदी जिंकली आहे आणि काका. आता दोघं मिळून आम्हाला उद्या पार्टी देणार.
काय नाही.
नाही, दादा देणार उद्या वडापाव दादा. ए, खेळूचा की आता झोपूचा? आता घरी जायचं, घरी जाऊया.
जास्त खेळलं की मग मजा राहत नाही.
मल्हार पण खेळता.
उद्या खेळूया उद्या. हो पकडता. नाही, आम्ही दिल्यावर बाकीच्यांनी पण दिलं ना सगळे.
तुमच्या अंगावर टाकल्या ना म्हणता.
थांबा. हा बाबू मिळाला मिळाला. कुठे टाकू, कुठे टाकू?
ते जिंकलो कुठे?
चला, मस्त जागरण झालं आज. जागरण मस्त आला नाही हो?
मस्त.
मग असला काहीतरी दिलास तर बसतील गणपतीच्या समोर, नाही तर बसणार नाही.
उद्या सगळ्यांनी घरातून पैसे घेऊन या.
100-100 रुपये, 100-100 रुपये आधीच. सुट्टे सुट्टे घेऊन या, 10-10 रुपये.
असं बाबू तुका भेटले ना, चला.
किती जिंकलास? 25 रुपये. नाही.
ओके, चालेल.
किती जिंकलास बघूया. 75.
75. आर्याचे द्यायचे आहेत ना?
हा, वा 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 वा.
तुला किती भेटले आता?
दीदी.
ठेवून दे सुट्टे, उद्या मिळतील.
काय दीदी, तुला किती मिळाले? किती मिळाले?
40 रुपये.
एकत्र करा आणि औषधे देऊन या, चला.
गेम किती झाला?
ए दीदी, जवळ दे पैसे दे, मम्मीचे देऊन टाकू दे.
120 आणि 70 लावले ना.
ए.
अरे हो, मम्मी काय नाही म्हणणार आहे.
कशाला? खजिनदारांका सुचत नाही काय?
खजिनदारांनी पैसे खाल्लेले आहेत.
त्यांना आपलं प्रॉफिट मिळत नाही कुठे.
राऊंड किती झाले आपले?
या गेमचे 190 झालेले ना.
राऊंड किती झाले? राऊंड तीन झाले ना, मग 60 रुपये साईन झाले ना.
खजिनदारांका फायदो दिसतच नाही स्वतःचो.
चार राऊंड झाले ना?
तीन झाले ना?
तीन झाले, चार.
तीन, तीन.
तीन म्हणजे 60 झाले, 60 रुपये झाले.
नंतर मग 5 रुपये.
तीनला 60 होतात ना.
5-5 रुपयाची कॉईन दिलेस तू, 5-5 रुपयाची कॉईन.
हे एक 5 रुपयाचा मिटलो.
हिशोब क्लिअर झालेला आहे.
झालो.
हा, झालं झालं.
आता ते काय कर माहिती आहे, ते वेगळे ठेव साईनची.
हा.
तर मी
हा.
हिशोब हिशोब क्लिअर झालो फायनली.
काहीतरी वेगळा करत हा.
हा, उद्या उद्या 20-20 रुपये ठेवूया तिकीट.
बाबा, माझ्या पैशाची हाव लय वाढलेली आहे. 20
दहाचे लावून आपण जास्त गेम खेळू.
हा.
10चे लावून आपण जास्त गेम खेळू.
आपण 5-5 रुपये ठेवूया तिकीट.
हा.
म्हणजे सगळ्यांकाच परवडू हवी.
नाही, म्हणजे कसं जास्त गेम खेळले जाते.
नाही नाही, दोन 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 कंपल्सरी.
ते तिकीट झाले ना तुमचे.
नाही, दोन कंपल्सरी ठेवायचे.
थांब,
जास्त किती घेऊन दे, दोन कंपल्सरी ठेवायचे. उद्या मग काहीतरी चाय पाण्याची पण सोय करा, कारण जागरण होणार.
गौरीने सगळे बायकांका पण बसूया.
सगळ्यांना फुगडे बिगडे नाही हौची.
मला तुला किती मिळाले दाखव.
तुला किती मिळाले?
आणि औषधी झालं काय मग चाय.
चला आता झोप जा, चल झोप जा, काही कर.
चला आता हातपाय धुवा.